आज आपण बनवणार आहे चिलापी फ्राय. तर चिलापी फ्राय करायला आधी हळद, मीठ, हिरवी पेस्ट, लाल मिर्च पावडर आणि घरगुती काळा मसाला हे सगळं लावून घ्यायचं आणि मुरत ठेवायचं. तर हे हळूहळू सगळे मसाले असे चिलापीला चोळून घ्यायचे. तर आधी ही हळद आणि मीठ लावून घ्यायची चिलापीला. नंतर ही मसाला सगळा मिक्स करायचा. ही मसाला कोथिंबीर, मिरची, लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवली आहे. ही 1 चमचा लाल तिखट आणि ही घरगुती कांदा लसूण मसाला, 1 चमचा आगळ, कोकमचा आगळ, 1 चमचा कोकमचा आगळ टाकायचा, नाही 1.5 चमचा टाकायचा. मग हे सगळं मिक्स करायचं. जर पाणी लागलं तर पाणी ओतायचं आणि चांगली ही पेस्ट बनवून घ्यायची. तर आपला सगळा मसाला लावून झाला आहे मच्छीला. आता ही 10-15 मिनटं अशीच मुरत ठेवायची आणि नंतर फ्राय करायची. तर आपला मसाला मुरून झाला आहे मच्छीमध्ये. तर आता फ्राय करायचे आहे. तर फ्राय करण्यासाठी मी बाजरीचं पीठ घेतलं 1 वाटी, थोडा बारीक रवा घेतला आहे, मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर, हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं पीठ आणि मच्छी याच्यात अशी भरवायची. थोडं ही पीठ असंच मुरून द्यायचं, 1-2 मिनटं मुरून द्यायचं असंच, आणि मग तेलात सोडायची. तेल थोडंच वापरायचं मच्छी फ्राय करायला, जास्त नाही वापरायचं.
आधी सगळे मच्छी भरवून घेते आधी पिठात, नंतर तळते. आपली मच्छी भरवून झाली आहे पिठामध्ये, तर आता आपण ती फ्राय करायला सोडणार आहोत. तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. कमी कमी गॅसवर मच्छी फ्राय करायची. तर आपली मच्छी फ्राय करून झालेली आहे. हे बघा,
बोल.
आता ही मच्छी आपली फ्राय झालेली आहे. कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली.